सचिन रमेश दहिवाळ यांची मुलगी केतकी सचिन दहिवाळ अहमदनगर जिल्हा रुग्णालयात मागील पाच दिवसापासून सात नंबर वॉर्डमध्ये ॲडमिट आहे तिला रुग्णालयाच्या बेडच्या खाली ठेवण्यात आले आहे केतकी सचिन देहवाळ हिला कावीळ व गॅस्ट्रो झाला आहे तरी बेडच्या खाली ठेवण्यात का आले आहे हे योग्य आहे का असा सवाल शासनाला विचारण्यात आला आहे तर जाणून घेऊया सविस्तर वृत्त काय आहे ते अहमदनगर महार रुग्णालयामधनं बोलतोय सचिन रमेश धैवाळ माझं नाव माझ्या पुरीचं नाव कितकी सचिन धैवाळ शेत सात नंबर वॉर्डला आहे ना ॲडमिट आहेत पण पाच दिवसापासून ॲडमिट आहेत त्यांना रुग्णालयाच्या बेडच्या खाली ठेवलेले इतकी घाण परिस्थिती इथली की हे नगरसेवक आमदार खासदार सगळ्यांना कोली देत ते म्हणते आमच्या पद्धतीने आम्ही करू तुम्ही मध्ये बोलायचं नाही ही पद्धत आहे इथली चार वेळेस वरून खाली चार गालूं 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 खाली वर पाठवले तरी पण आमचे काही ट्रीटमेंट देत नाहीत आणि आमच्या पुरीला आज बेडच्या खाली झालेल्या नगर जिल्हा रुग्णालयाची जिल्हा रुग्णालयामध्ये माझी मुलगी ऍडमिट केलेली होती चार दिवस झाली ती तिला कावी झाली ती आणि गॅस्ट्रो झालेला होता ऍडमिट केलेली तिला पण आता बेडवरनं खाली टाकलेली तिला तिला बेड नाही भेटलेला ने का नाही जिल्हा परिषदेला जिल्हा रुग्णालयाला एवढीच विनंती आहे की त्यांनी बेड द्यावा पण बेड का काढलं त्यांना ती जेव्हा गेले होते तेवढ्यामध्ये त्यांनी बेड दुसऱ्याकडे घातला दुसऱ्या बोलीला दिला बेड दुसऱ्या पेशंटला का दिला पण ते विचारलं नाही त्यांना विचारलं ते म्हटले हे एमर्जन्सी आहे पण उठू कोणाला लावलं नव्हतं एमर्जन्सी कुठून आणायची एमर्जन्सी माझी पूर्वी पण एमर्जन्सी ना बरोबर आहे मग त्याच्यामध्ये अडचण काय आहे ती यांना आणि मग शासन काय करत आहे झक मारत आहे का डिपार्टमेंट बी काही करत नाही आणि जे काय नर्स आल्या काय आणि गेल्या काय त्याचं काही घेणं नाही देणं नाही ते काय नुसतं पगार घेणार काय फुकटता आई बापाची तर होती ना तुम्ही तर म्हणता लेखी वाचवा मग आम्ही लेखी वाचायला आलतो तुमच्याकडे तुम जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा रुग्णालयाला कोणीच वाचवत नाहीये